नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत हरणगाव इथं महिलांसाठी शेती शाळेच्या तिसऱ्या वर्गाचं आयोजन. दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत हरणगाव इथं महिलांसाठी शेती शाळेचा तिसरा वर्ग नुकताच पार पडला. या वर्गात महिला शेतकऱ्यांनी शेतीमधील महत्त्वाच्या बाबींचा सखोल अभ्यास केला. या वर्गात मित्र कीटक आणि शत्रू कीटक यांच्यातील फरक आणि त्यांचं महत्त्व यावर मार्गदर्शन करण्यात आलं. पिकांचं संरक्षण करण्यासाठी मित्र कीटकांची भूमिका किती महत्त्वाची असते याबद्दल माहिती देण्यात आली. यामध्ये मधमाशीसारखे परागीभवन करणारे कीटक तसंच पिकांवरील हानिकारक किड्यांना खाणारे मित्र कीटक असे ओळखायचे याचं तंत्र शिकवण्यात आलं. नैसर्गिक अन्न साखळी आणि कीटकांचं अन्न जाळे याविषयी प्रात्यक्षिकासह माहिती देण्यात आली. यामुळे रासायनिक कीटनाश कीटकनाशकांचा वापर टाळून नैसर्गिकरित्या पिकांचं संरक्षण कसं करावं याचं ज्ञान महिलांना मिळालं. शेतीशाळेच्या लघु अभ्यासामध्ये खेकडा व्यवस्थापन हा विषय हाताळण्यात आला. भातशेतीसारख्या पिकांचं खेकड्यापासून होणारं नुकसान आणि त्यावर नियंत्रण मिळवण्याच्या उपायांवर चर्चा करण्यात आली. खेकड्यांमुळे शेतीचे बांध कसे कमकुवत होतात आणि पिकांचं नुकसान कसं होतं याबाबत महिलांना सविस्तर माहिती देण्यात आली. त्याचबरोबर त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी योग्य पद्धती कोणत्या वापरायच्या यावर मार्गदर्शन करण्यात आलं. या उपक्रमामुळे महिला शेतकरी पारंपरिक शेती पद्धतीबरोबरच आधुनिक आणि नैसर्गिक शेती तंत्रज्ञानाचा वापर करून आपलं उत्पन्न वाढवू शकतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला. सदर शेती शाळेसाठी श्री राहणे साहेब तालुका कृषी अधिकारी पेठ, शेलार साहेब मंडळ कृषी अधिकारी पेठ, श्री वाघेरे साहेब उपकृषी अधिकारी भेट यांचं मार्गदर्शन लाभलं. सुनील भुसारे सहाय्यक कृषी अधिकारी यांनी शाळेचं आयोजन केलं होतं. श्री धनंजय गावडे व श्री हेमंत जाधव साहेब यांची शेती शाळा यशस्वी करण्यासाठी मदत लाभली. शेती शाळासाठी महिला शेतकरी, सरपंच पल्लवी भरसट व पदाधिकारी उपस्थित होते.
आम्ही दैवाचे दैवाचे शेतकरी रे, मुखी राम हरी रे. आम्ही दैवाचे दैवाचे शेतकरी रे, मुखी राम हरी रे. आम्ही दैवाचे दैवाचे शेतकरी रे, मुखी राम हरी रे. आम्ही दैवाचे दैवाचे शेतकरी रे, मुखी राम हरी रे. पेरणी केली धरणीवरी धीर धरा रे. धीर धरा रे. पेरणी केली धरणीवरी धीर धरा रे. पेरणी केली धरणीवरी धीर धरा रे. आम्ही दैवाचे दैवाचे शेतकरी रे, मुखी राम हरी रे. आम्ही दैवाचे दैवाचे शेतकरी रे, मुखी राम हरी रे. आम्ही दैवाचे दैवाचे शेतकरी रे, मुखी राम हरी रे. आम्ही दैवाचे दैवाचे शेतकरी करी रे, मुखी राम हरी रे.
लावणी केली धरणीवरी धीर धरा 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 रे.
आम्ही दैवाचे दैवाचे शेतकरी रे, मुखी राम हरी रे. आम्ही दैवाचे दैवाचे शेतकरी रे, मुखी राम हरी रे.
आम्ही दैवाचे दैवाचे शेतकरी रे, मुखी राम हरी रे. आम्ही दैवाचे दैवाचे शेतकरी रे, मुखी राम हरी रे.
सवनी केली धरणीवरी धीर धरा रे.
केली धरणीवरी धीर धरा रे.
सवनी केली धरणीवरी धीर धरा रे.
सावनी केली धरणीवरी धीर धरा रे.
आम्ही दैवाचे दैवाचे शेतकरी रे, मुखी राम हरी रे. आम्ही दैवाचे दैवाचे शेतकरी रे, मुखी राम हरी रे.
आम्ही दैवाचे दैवाचे शेतकरी रे, मुखी राम हरी रे. आम्ही दैवाचे दैवाचे शेतकरी रे, मुखी राम हरी रे.
Twenty four Maharashtra news live प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.